हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर बघा, आता वाजले आहेत सकाळचे 10 आणि एक व्हिडिओ मी लास्ट टाईम एक पोस्ट केलेला होता की आमच्या फॅमिलीचा, मी जिथे काम करते त्या फॅमिलीचा. तर बरेच जणांची कमेंट आलेलं आहे की ते नेमकं काम काय आहे, कशा पद्धतीने हे काम असतं, नेमकं बिझनेस कशा पद्धतीने आपल्याला आहे, ते तुम्ही मग आम्हाला सांगा. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे ना, त्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप करा, नाही तर डायरेक्ट कॉल केला तरी चालेल. तर पूर्ण बिझनेस कशा पद्धतीने असते आणि आमच्या मस्तपैकी एकदम भारी फॅमिलीमध्ये तुम्हाला सामील पण होता येईल. त्यामुळे तुम्ही मला नक्की कमेंट आणि फोन करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला डिटेल्समध्ये कळेल आणि घरी बसल्या तुम्ही हे काम करू शकता. अगदी दिवसातला थोडा 1-2 तास जरी दिला तरी खूप छान प्रकारे तुम्हाला इन्कम होणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर मग बाय बाय. आणि शेजारी तुमचे फ्रेंड सर्कल, रिलेटिव्समध्ये जर कोणाला एक्स्ट्रा इन्कमसाठी इंटरेस्ट असेल तर माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कॉन्टॅक्ट नंबर नक्की द्या. चला तर मग बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.